साहेब आपणास नम्रपूर्वक विनंती, मार्गदर्शन करावं.
या जनसंग्रह जनसंघर्ष यात्रेच्या ज्यांच्या नेतृत्वाखाली गेले पाच दिवस महालक्ष्मीचा आशीर्वाद घेऊन आम्ही या राज्यामध्ये या जनसंघर्ष यात्रा सुरू केली, ते महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक माजी मुख्यमंत्री सन्माननीय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब, माजी मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराज बाबा, राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, ज्यांच्या पुढाकारानं आजची संघर्ष यात्रा इंदापूरमध्ये जाहीर सभा होते, ते माझे फार जुने सहकारी मित्र, ज्यांना रोज विधानसभेमध्ये मला सातत्याने आठवण होते, खरं माझ्यावर असायला पाहिजे होते, हर्षवर्धन पाटील साहेब, माजी मंत्री बंटी पाटील साहेब, ज्येष्ठ नेते आदरणीय आमदार मधुकररावजी चव्हाण, काँग्रेसचे मुख्य प्रतोद बसवराजजी पाटील, आमदार सुनील केदारजी, आमदार अमर काळेजी, विधान परिषदेचे काँग्रेसचे गटनेते शरद रणपिसेजी, रामहरी रुपनवरजी, जयकुमार गोरेजी, युवक काँग्रेसचे अध्यक्ष विश्वजित कदमजी, जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष संजय जगताप, आपल्या शहराच्या नगराध्यक्षा सौ अंकिताताई शहा, ज्येष्ठ आमचे मार्गदर्शक आदरणीय रत्नाकरजी महाजन, जिल्हा महिला काँग्रेसच्या अध्यक्षा सीमाताई सावंत, सर्व संस्थेचे पदाधिकारी, उपस्थित बंधू भगिनी आणि मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्रापासून ही जनसंघर्ष यात्रेची महालक्ष्मीचा आशीर्वाद घेऊन आम्ही सुरुवात केली आणि संपूर्ण कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर जिल्ह्या जिल्ह्यातून आणि आज पुणे जिल्ह्यामध्ये प्रवेश करताना या संघर्षवान प्रेरणादायी भूमीनं आमच्या या संघर्ष यात्रेला या सरकारच्या विरोधामध्ये लढायला आता मोठं बळ आम्हाला दिलेलं आहे. आणि आज इंदापूरमध्ये येत असताना मला काही सांगण्याची आवश्यकता नाही, इंदापूर आणि हर्षवर्धन पाटील हे आता हे समीकरणच झालेलं आहे, आपण कोणी बदलू शकणार नाही, हे मला या ठिकाणी मुद्दाम आपल्याला सांगितलं पाहिजे. खरं म्हणजे आज या निमित्तानं कैलासवासी आदरणीय शंकरराव पाटील साहेब उर्फ भाऊंची निश्चितपणे आठवण होते. प्रचंड दूरदृष्टी असणारा नेता होता.
हर्षवर्धन पाटलाला सुरुवातीला अपक्ष उभा करायचा का कोणत्या पक्षात उभा करायचं, तो निर्णय भाऊंचा अचूक ठरला. एक निर्णय भाऊंनी घेतला एकोणीसशे पंच्याण्णव साली, मला वाटतं हर्षवर्धन पाटलांना दोन हजार चौदा पर्यंत कधी पराभव पाहावा लागला नाही. परंतु आता नव्या उमेदीनं आपण हे सगळं काम सुरू केलेलं आहे. आता आमची संघर्ष यात्रा चालू आहे राज्यभर, आता तुमचा संघर्ष आता सुरू झालेला आहे आणि हा संघर्ष हर्षवर्धन पाटलांना विधानसभेत पाठवल्याशिवाय थांबणार नाही, हे तुम्ही आता प्रत्येकाने संकल्प करण्याची गरज आहे. कारण केवळ सत्ता पाहिजे म्हणून आपण संघर्ष करत नाही, निवडणूक जिंकण्याकरता संघर्ष करत नाही. या देशाचं संविधान टिकलं पाहिजे, देशाची लोकशाही टिकली पाहिजे आणि धर्मनिरपेक्षता जो देशाची आज सातत्यानं त्याच्यावर आघात होत आहे ते टिकलं पाहिजे, यासाठी आपला संघर्ष आहे. आज भारतीय जनता पक्षाचे पुढारी ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलं, ज्यासाठी लोकशाही चिरंतन आहे, या संविधान बदलण्याची भाषा आमची माणसं करायला लागलेली देशामध्ये. मनुवादी प्रवृत्तीची माणसं देशामध्ये संविधान बदलण्याची भाषा करायला लागलेली आहे. लोकशाहीवर घाला घालण्याचा प्रयत्न होतो आणि त्यासाठी आपल्याला अधिक संघटितपणे असण्याची गरज आहे. खरं म्हणजे अनेक सरकार आली गेली, पण एवढी वाईट परिस्थिती एखाद्या राज्याची, देशाची आपण कधी पाहिली नाही. खरं म्हणजे या सरकारच्या काळात आपल्याला काय मिळालं असा जर मी लोकांना प्रश्न विचारला, फक्त लोकांच्या पदरी फसवणूक आली, लोकांची दिशाभूल झाली, वचन मग वचन दिले तर वचनभंग झाला आणि सगळ्यात महत्त्वाचं लोकांशी विश्वासघात या सरकारने केलेला आहे. आज मराठा समाज आरक्षण देण्याची भूमिका आपण घेतली, धनगर समाज आरक्षण द्यायचं, मुस्लिम समाजाला आरक्षण द्यायचं. खरं म्हणजे या संपूर्ण आरक्षणाच्या मुद्द्यावर आज सगळ्या समाजाला फक्त थापा मारण्याचं काम सरकारने केलं. या बारामतीला राज्याचे सध्याचे मुख्यमंत्री येऊन भाषण केलं होतं की मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीत धनगर समाजाला आरक्षण देऊ. मिळालं का आरक्षण? मिळालं का आपल्याला? आज एक मराठा लाख मराठा लाखो तरुण रस्त्यावर उतरलेत. आरक्षणाकरता मुलांनी आत्महत्या केल्यात.
राज्यातल्या शेतकऱ्यांना, राज्य सरकारने शेतकऱ्याला वारेवर सोडलं, आम्ही शेतकऱ्यांची आत्महत्या पाहत होतो. आता आरक्षण मिळत नाही म्हणून आमचे तरुण आत्महत्या करायला लागलेले आहे. हे सरकार हे पाप पुढे फेडणार आहे मित्रांनो. आणि म्हणून या संपूर्ण एकूण सरकारची एकूण जी वाटचाल आहे ही फक्त सत्ता टिकवण्याची, सत्तेतून पैसा मिळवायचा आणि पैशातून सत्ता टिकवायची एकमेव धोरण या सरकारचं आहे. आणि म्हणून मला खरं म्हणजे या सरकार आल्यापासून जे जे सरकारने आपल्याला वायदे केले होते, पंधरा लाख रुपये जमा करतो, पंधरा लाख आले नाही. पाकिस्तान ज्यावेळी भारतावर हल्ला केला, सीमेवर ज्यावेळी आपले जमीन जवान शहीद व्हायचे त्यावेळी मोदी म्हणायचे एक सर एक सर जर आमचं तुटलं तर आम्ही दहा सर घेऊन येऊ. आज सीमेवर देशाच्या स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा आमचे एवढे जवान शहीद होत आहेत. कुठे गेले आपले मोदी? पेट्रोल डिझेल स्वस्त करू. आज पेट्रोल डिझेल स्वस्त झालं की महाग झालं मला माहित नाही, महाग आहे स्वस्त आहे. आता लोक म्हणतात शंभर रुपये होणार. हे सगळं आपण बोलतो, पण बटणं दाबताना काय घोटाळा तो समजत नाही. आता अनेक भागांमध्ये आम्ही दौरा करताना लोकांनी एकच मागणी केली की साहेब फक्त आता ईव्हीएम मशीन नको, आता फक्त बॅलेट पेपर पाहिजे, शिक्का मारायला आम्हाला संधी द्या, आम्ही बटन दाबतो काँग्रेसचं आणि निशाण जातो दुसरीकडे. अशी अवस्था आहे. तुम्हाला मशीन पाहिजे का बॅलेट पेपर पाहिजे? ज्याला मशीन पाहिजे ते हातवर करा, ज्याला बॅलेट पेपर पाहिजे त्यांनी हातवर करा. घ्या साहेब, अशी परिस्थिती आहे. झालं बॅलेट पेपर आता मंजूर झाला तुमचा आता. आणि म्हणजे सगळं जे एकूण सरकारच्या घोषणेमध्ये, सरकारच्या फसवणूक करण्यामध्ये, खरं म्हणजे आता परवा आम्ही एक सभेत सांगितलं मागे सुद्धा की मोदींनी परवा भाषण केलं की अफवावर विश्वास ठेवू नका. हे कोण बोलतं की ज्यांनी सगळ्यात जास्त अफवा पिकवल्या ते सांगतात अफवावर विश्वास ठेवू नका. आता तर लोक एवढे धास्तावलेले मोदींना. मी कोल्हापूर सभेत सांगितलं, आई रात्री मुलगा झोपत नसेल तर म्हणते बेटा रडू नको, मोदी येईल, अशा प्रकारचा लोक ते भीती दाखवत होते. लोक आता मोदीची भीती आता आमच्या इथे मुलांना दाखवायला लागलेली आहे. आणि म्हणून खरं म्हणजे या संपूर्ण केंद्रातलं सरकार असू दे, यवतमाळ जिल्ह्यामध्ये मोदी आले होते आणि त्यांनी भाषण केलं होतं, आम्हाला सत्ता द्या, आम्ही शेती उत्पादनाला दीडपट नफा मिळाला हमी भाव देऊ आपण. गेले चार वर्ष काय झालं?
कोणत्या शेतीमालाला भाव नाही, अशा प्रकारची राज्याची अवस्था आहे. Make in Maharashtra, magnet in Maharashtra, stand up India, stand up Maharashtra. पाच तो तुम्ही जो सिंह पाहिला ना, तो मेक इन इंडियाचा सिंह जाहिरातीमध्ये पाहिला का नाही? तर सिंह केव्हा आडवा झालेला आहे, अशा प्रकारची या राज्याची देशाची अवस्था आहे. आणि म्हणून खरं म्हणजे एक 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 उदाहरण जर द्यायला ना मित्र वेळ पुरणार नाही. खड्डेमुक्त महाराष्ट्र, दरवर्षी सरकार घोषणा करते खड्डेमुक्त महाराष्ट्राची. किती खड्डेमुक्त, किती खड्डे भरले गेले, रोज एक नवीन खड्डा पडतो अशी परिस्थिती आहे. बरं, शिवसेनेचे जे युवा नेते आहेत त्यांची गाडी पुढे नाशिकला जाताना खड्ड्यात अडकली, पडली, आपटली, टायर फुटला. ते ड्रायव्हर सावध होता म्हणून त्यांनी गाडीवर नियंत्रण ठेवलं, कारण शिवसेनेचे पक्षप्रमुख त्यांचं त्या शिवसेनेवरचं नियंत्रण केव्हा सुटलेलं आहे, पण यांच्या ड्रायव्हरचं नियंत्रण कायम राहिलेलं आहे. हे राजीनामा यांचे मंत्री आम्ही शेतकऱ्यांच्या प्रश्नावर राजीनामा म्हणजे आमच्या खिशात म्हणतात, खिशात, ते राजीनामे परत बाहेर निघालेच नाही शेतकऱ्यांकडे. खरं म्हणजे आता हा खरं नियतीने शिवसेनेला दिलेला इशारा होता की आता फक्त गाडीचं टायर फुटलंय, आता तरी जागेवर सरकारमधून बाहेर पडा, नाही तर उद्याच्या निवडणुकीत तुमचं नशीब फुटल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा इशारा शिवसेनेला या निमित्तानं आता आपण दिला पाहिजे. मित्रो, पुष्कळ बोलण्यासारखा आज खरं शिक्षक दिन आहे. आपल्या गुरुजनांचं गुरुजनांना आशीर्वाद घेण्याचे आपले आजचा दिवस आहे. पण हे आमच्या राज्याच्या शिक्षण मंत्र्यांना सगळं ऑनलाईन करून टाकलं. शिक्षक ऑनलाईनवर आहे, विद्यार्थी ऑनलाईनवर आहे, मंत्री फक्त ऑफलाईन आहे, अशा प्रकारची अवस्था राज्याची आहे. आज खरं म्हणजे गुरुजनांचा आशीर्वाद घेऊन नवा संकल्प करायचा असतो, परंतु ते सुद्धा नशीब सरकारने आमच्या मुलांना येऊ दिलं नाही. असे अनेक उदाहरणे या निमित्तानं देता येतील. कारण दुर्दैवाने जो मगाशी उल्लेख झाला भाजपाच्या आमदारचा राम कदमांचा, भारतीय जनता पक्षाचा आमदार, काय संस्कृती आमच्या आजच्या मुलांना शिकवतो तो. त्यांचे देशाचे प्रधानमंत्री सांगतात बेटी बढाओ बेटी बचाओ, आणि यांचा आमदार काय सांगतो, बेटी भगाव. अशा प्रकारची अवस्था आहे आमदारांची. या आमदारांचा आम्ही आपल्या सगळ्यांच्या वतीने तीव्र शब्दात निषेध करतो, या ठिकाणी जाहीरपणे धिक्कार करतो. अशा प्रकारची प्रत्येकाने आता भूमिका घेण्याची गरज आहे. कोणताही भारतीय जनता पक्षाचा मंत्री आमदार आपल्या भागात आल्यानंतर त्याला पहिला जाब विचारला पाहिजे की जोपर्यंत तुम्ही त्या आमदाराला पक्षातून बडतर्फ करत नाही आणि येणाऱ्या विधानसभेच्या अधिवेशनात तर आम्ही सगळ्या आमदारांनी संकल्प केलेला आहे की त्याची आमदारकी रद्द झाल्याशिवाय सभागृह चालणार नाही, अशा प्रकारची भूमिका आता आम्हाला घ्यावी लागणार. महाराष्ट्राच्या आमच्या भगिनीचा अपमान होतो, आमच्या भगिनी काय रस्त्यावर आल्या? मग अशी मला अभिनंदन केलं पाहिजे या भागातल्या महिला काँग्रेसच्या महिला कार्यकर्त्यांचं की त्याच्या पुतळ्यावर त्यांनी खरं जोड्याने मारला, तर जोड्या मारण्याच्या लायकी सुद्धा नाही. कशाला तुम्ही जोड्या खराब करून घेता त्या माणसांना?
त्याला समाजानं वाट टाकण्याची गरज आहे. इतका भयानक प्रकार असू शकतो, एखादा माणूस इतका बेभाम बेफामपणे बोलू शकतो, हे कधी उदाहरण आम्ही ऐकलं नाही. आणि म्हणून या संपूर्ण कामामध्ये आज आपल्या सगळ्यांनाच एक भूमिका आता घेण्याची आवश्यकता आहे. आणि भूमिका काय घ्यायची की सगळं जे राज्याला नासवण्याचं काम झालं, राज्याला पिछडीवर घेऊन जाण्याचं काम झालं, त्याच्यामध्ये आपल्याला भूमिका घेताना आपला माणूस कसा उद्याच्या काळामध्ये निवडून देता येईल या सगळ्या प्रयत्न करायचे. कारण शेतकऱ्यांना भूल थापा कर देता देता आमचे राजू शेट्टी सुद्धा त्यांच्या लक्षात आलं, राजू शेट्टीने सुद्धा आत्मक्लेश यात्रा करावी लागली. कारण का की त्यांनी लक्षात आलं की भाजपाच्या सरकारने आपल्याला फसवलं, ते सुद्धा गार होऊन गेले. असं कुणी समाजाचा घटक नाही की ज्याच्यामध्ये सरकारने आमची फसवणूक केली असं की आमच्या सरकारने भलं केलं असं म्हणणारं कोणी पुढे येत नाही. म्हणून या निमित्तानं मला एकच विनंती आपल्याला करायची की आपण आता उद्याच्या विधानसभेमध्ये काँग्रेसची सत्ता आणण्याकरता हर्षवर्धन पाटलाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे करू. खरं म्हणजे हर्षवर्धन पाटील मुळात हिरो आहे, पण ते खरं आमचे काँग्रेसचे हिरो आहेत ते मला आपल्याला या ठिकाणी सांगितलं पाहिजे. मी विधानसभेमध्ये आम्ही काम करतो, बेचाळीस आमदार आहेत, आमच्या परिणामी ताकद लावतो, तुम्ही पाहता आम्ही काय बोलतोय काय, पण तिथं हर्षवर्धन पाटील जर आमच्या साथी खांद्याला खांदा देऊन असते तर मला वाटतं महाराष्ट्रात विधानसभेचे चित्र काही वेगळं दिसलं असतं. आणि म्हणून तुम्हाला आता संकल्प केला पाहिजे. मग कोणतरी म्हटलं की टाळ्या वाजून शिट्ट्या वाजून काही होत नाही, कृतीतून आणण्याची गरज आहे. जागा उद्याच्या वाटपामध्ये काय व्हायचं मी निर्णय प्रदेशाध्यक्ष या ठिकाणी भक्कम आहे, फक्त आता जागा काँग्रेसच्या वाट्याला जाणार आहे की अन्य कोणाच्या वाट्याला जाण्यापेक्षा जागा ही हर्षवर्धन पाटलाच्या वाट्याला जाणार आहे. तुम्ही आता कामाला लागण्याची गरज आहे. एवढी या निमित्तानं आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आणि या संघर्ष यात्रेच्या निमित्तानं हर्षवर्धन पाटलांनी ज्या गतीने ज्या पद्धतीने त्यांनी आपण सगळ्या मंडळींनी आमचा या संघर्ष यात्रेचं स्वागत केलं, आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय काँग्रेस.
धन्यवाद साहेब, मनापासून धन्यवाद.